होय होय. आकाशातील म्हणजे आपल्या सूर्यमालेतील सगळ्यात मोठा ग्रह हा जो गुरु आहे हा बघणार आहोत. आणि या गुरुग्रहाला पहिल्यांदा जे चार चंद्र शोधून काढले गॅलिलिओ या थोर शास्त्रज्ञाने, ते सोळाशे नऊला चार त्याचे चंद्र शोधून काढले. आज पण आपल्याला या टेलिस्कोपमधून या गुरुचे चार चंद्र बघायला मिळणार आहेत. आता तुम्ही जो हा चंद्र बघताय त्याचं जे आपल्या पृथ्वीपासूनचे जे अंतर आहे ते तीन लाख चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर आहे. चंद्र आपल्याला मोठा आणि प्रखर का दिसतोय? कारण तो आपल्या पृथ्वीपासून खूप जवळ आहे आणि हे बाकीचे सगळे जे ग्रह आहेत ते खूप दूरवरती असल्यामुळे आपल्याला ते चांदण्यांच्या स्वरूपात दिसत आहेत. परंतु चंद्र आपल्याला डोळ्याने मोठा आणि स्पष्ट दिसतो. टेलिस्कोपमधून बघताना आपल्याला त्याच्यावरचे विवर म्हणजे खड्डे देखील आपल्याला खूप छान पद्धतीने दिसत आहेत.